5 वर्षापासून पुरावे तयार आहे, ऑर्डर सुद्धा आहे त्याच्याकडं, त्याचे कागद पहा पूर्ण एसडीओ साहेबांची ऑर्डर आहे.
28 तारखेला ऑर्डर दिली तहसीलदाराला.
कलेक्टर साहेबांनी मागच्या 28 डिसेंबरला जे आहे ना, 28 डिसेंबरला सांगितलं होतं की
28 तारखेला आदेश दिला की तातडीने 8 दिवसात.
अरे कॅबिनला बसवतो म्हणलं नाही याच्यात. कॅबिनला बसवतो साहेबा, तुम्ही एकटेच बोला, तुम्ही मधात कोणी येणार नाही तुमच्या.
मी येऊ शकत नाही सर, जाऊन बसतो. मी आलो खाली तुमच्या अग्रस्थान आलो मी खाली.
अजून एक जरा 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 खाली.
सगळं चर्चा सर,
नाही नाही, या तुम्ही खाली, चर्चा करू.
एसडीओ साहेबांना 5 वर्षापासून सतत पाठपुरावा करत आहे साहेब.
अहो मी लोकशाहीला चर्चा झाली, म्हणजे लोकशाहीला
तुम्ही या खाली या जरा.
असं कसं करता तुम्ही?
मी लोकशाहीला चर्चा मी येऊ शकत नाही सर.
जरा जरा खाली या ना जरा, आपण चर्चा करू ना.
हो, एकदा खाली आलो तर मग चढणं होत नाही, माझ्या अंगात अवसान नाही.
नहीं नहीं, लेंगे उसको नीचे, पत्र में क्या लिख के दे रहे हैं, क्या सबमिट करें वो दो ना मेरे को.
माझ्या रस्त्याची भरपाई माझ्या खात्यात सोमवारी पडली तरच मी उतरतो इथून.
हो.
हा ठीक आहे. आता आपण पत्र आहे सुद्धा आहे.
नाही राहिले, RDC साहेबापाशी बसलो, साहेबांनी साधी भेट सुद्धा दिली नाही.
एक एवढी थपी लागली, एवढी थपी लागली तर कार्यालयामध्ये काही सर विषय घेऊ नका.
हा नाही बोलली, आम्ही बोललो ना.
टाकीजवळ.
सगळं ऐकू येते सर, सगळं ऐकू येते, सगळं मोबाईल होते, मोबाईल चालू ठेवू. मला 40 फुटातून मग उसाचा ट्रक गेला पाहिजे, एवढा रस्ता मला पाहिजे. 40 फुटा नका करू, काहीच नाही पाहिजे मला, काहीच करू नका तुम्ही, फक्त काही नाही मला इथं तुडून नेलं तरी चालते.
त्या दिवशी 2.5 तास आहे ना, 2.5 तास बसलो RDC साहेबांना. साधी चर्चा नाही झाली, पण आम्हाला काय
अरे त्याचं थांबा की तिथं बसायला जागा आहे, तिथं बसा. मी लेखी देतो आता, या खाली तुम्ही.
लेखी देतो म्हणजे खाली आहे.
या इकडे.
अरे लेखी देता ना, लेखी.
लेकिन नाही, काम सुरू झालं पाहिजे, काम सुरू झालं पाहिजे. 5 वर्षापासून अरे हो, तुम्ही ठेकेदार पहा, पण मला रोजगार मला म्हणायचं आहे.
काय म्हणणं आहे हे समजायला पाहिजे ना, काय म्हणणं आहे. नाही नाही, मला लिहून द्या, आता ते सांगतो मी. मला तुम्ही आश्वासन नाही, ते आश्वासन झालेले आहे.
माझ्या शेतीत रोजगार पाहतो म्हणतो भेटत नाही तर मला ठेकेदार कुठं पाहून
एसडीओ साहेबासोबत चर्चा झालेली आहे, तहसीलदारासोबत.
ऊसाची भरपाईसाठी माझा 2.5 एकर ऊस रात दिवस मेहनत करून सगळा ऊस मग कारखान्याला पोहोचू शकला नाही.
हे खबर आहे मदारावर उतरणार नाही सध्याच्या घडीला. जाऊ द्या त्याची जरांगे साहेब महागाव पुरा तालुका झाला काय केले तुम्ही पाठवलं ठीक बातमी बनवणं चालू झालं पब्लिक
तहसीलदाराच्या हलगर्जीमुळं 5 डिसेंबरला बसलो होतो, तर तहसीलदार साहेब आमदार साहेबांनी मला मातीकाम करून देतो म्हणून आणि मार्च महिन्यामध्ये खडीकरण करून देतो म्हणून आमदार साहेबांनी मला लेखी पत्र दिलेलं आहे. मला जोपर्यंत माझी भरपाई ऊसाची मिळत नाही तोपर्यंत मी येथून टावरून उतरत नाही. प्रशासन माझ्या जखमीवर मीठ टाकायले, मीठ. मी त्यासाठी मी टावरवर नेमलो.
पण पत्र दिलं होतं का नुकसान भरपाई देतो म्हणून NGO?
शेवटचा पर्याय माझा एकच मुलगा असून रोजाना चालला, 7 एकर क्षेत्र असून
हो हो, ते दाखवतो ना, पूर्ण दाखवतो तुम्हाला, पूर्ण डॉक्युमेंट आहे, पूर्ण फाईल दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी.
रस्त्यासाठी मी हार गोष्टीला YAVATMAL ला लोकशाहीला प्रत्येक वेळा गाठून तहसील कार्यालय जवळजवळ 100 अर्ज झाल्याची 100 अर्ज 5 वर्षापासून मी द्यालो, 5 वर्षापासून तरी मला कोण हे केलं नाही.
गेलं तर काही अडचण नाही काही
शेवटी माझ्या जखमेवर मीठ टाकलं म्हणून मला हे गाठायचं काम पडलं.
शेतकऱ्यांबद्दल तुम्ही पहिलेपासून आस्था आहे. ह्या माणसानं उपोषणमध्ये बाहेर बसला म्हणते, या लोकांना मदत केली, बाहेर
शनिवारी निघलो, रविवारी निघलो, सोमवारी येता हजर झालो. पायी पैसा नव्हता, पायी आलो मी हिवऱ्यावर.
हो हो माऊली सॉरी.